बोईसर चिल्लार रस्त्यावर भरधाव ट्रेलरने दोन शाळकरी विद्यार्थ्यांना चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या अपघातात एका शाळकरी विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला असून एक विद्यार्थिनी देखील जखमी झाली आहे. जखमी विद्यार्थिनीवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू केले असून ट्रेलर चालकास पोलिसांनी ताब्यात देखील घेतले आहे. तारापूर MIDCला जोडणाऱ्या बोईसर चिल्लार रस्त्यावरील नागझरी येथे शुक्रवारी सकाळी लालोंडे येथील विद्या विनोद अधिकारी या शाळेत जाण्यासाठी पायी निघालेल्या चरी गावातील दोन विद्यार्थ्यांना पाठीमागून आलेल्या भरधाव वेगातील ट्रेलरने धडक दिली. ट्रेलरच्या धडकेत निखिल काळूराम गिऱ्हाणे, वय वर्षे 14, या आठवीतील शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला. तर या अपघातात सोनाली दांडेकर, वय वर्षे 16, ही दहावीत शिकणारी विद्यार्थिनी जखमी झाली असून तिच्यावर नागझरी येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातास कारणीभूत ट्रेलर चालकास मनोर पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणी पोलीस निरीक्षक सतीश शिवरकर हे अधिक चौकशी करीत आहेत. दरम्यान पालघरचे जिल्हाधिकारी डॉक्टर गोविंद बोडके यांना अपघाताची माहिती मिळताच त्यांनी देखील घटनास्थळी आणि रुग्णालयात भेट देऊन पाहणी केली.